नमस्कार. आता मिहिकाच्या घरातून मुक्ता ही सईला घेऊन बाहेर पडलेली असते. सई आणि मुक्ता रस्त्याने चाललेले असतात. त्या दोघीही गप्पा मारत रस्त्याने चाललेले असतात. समोरून एक मोठा ट्रक येत असतो. तो ट्रक आता त्यांच्या दिशेनेच येत असतो. तेवढ्यात मुक्ता सईला घेऊन रस्ता क्रॉस करणार असते. रस्ता क्रॉस करत असताना तो आता ट्रक जवळ आलेला असतो. आता तो ट्रक मुक्ताला आणि सईला उडवणार. तेवढ्यात मुक्ता सईला खेचत आणि रस्ता क्रॉस करते आणि जोरात ओरडते, आई! मुक्ता आई असं ओरडलेले असते. आता मुक्ता आणि सईचं नेमकं काय झालं हे आपल्याला माहिती नसतं. तर इकडे पोलिसांनी सागरला फोन केलेला असतो. पोलीस सागरला म्हणतात, अहो सागर कोळी, आम्हाला एका मुलीची आणि तिच्या आईची डेड बॉडी मिळालेली आहे. ती आयडेंटिफाय करण्यासाठी तुम्ही याल का जरा पोलीस स्टेशनला? त्यावर सागरला काय बोलायचं कळत नाही. सागर तिथेच कोसळतो. सागर घाबरलेला असतो. मुक्ता आणि सई, अरे बापरे, मुक्ता आणि सईला काही झालेलं नसेल, माझे मुक्ता आणि सई नक्कीच व्यवस्थित असतील असं सागर बडबडत असतो. त्यावेळी तिथे मिहीर आणि लकीसुद्धा असतात. मिहीर आणि लकी लगेच तो फोन घेतात आणि म्हणतात, हॅलो, काय झालं? त्यावेळी इन्स्पेक्टर साहेब मिहीर आणि लकीला सगळे घडलेली हकीकत सांगतात. त्यानंतर मिहीर आणि लकी म्हणतात, काही काळजी करू नका, आम्ही दादूसला घेऊन तिथे येतो. आता हे पोलीस परत दुसरा कॉल करतात आणि सावनीला सगळा घडलेला प्रकार सांगतात. सावनीला सुद्धा ते ऐकून हादरा बसतो. सावनी म्हणते, सई, माझ्या सईला काही झालं नसेल, माझी सई नक्कीच सुखरूप असेल असं सावनी बोलत असते. पोलीस म्हणतात, सावनी मॅडम तुम्ही सुद्धा आयडेंटिफाय करण्यासाठी या. त्यावर सावनी हा म्हणते. आता दादूसला मिहीर आणि लकी सांभाळून आता पोलीस स्टेशनला घेऊन आलेले असतात. पोलीस सागरला बघतात आणि म्हणतात, चला आता आपण ना डेड बॉडीची आयडेंटिफिकेशन करून घेऊया असं बोलून ते आता त्याला डेड बॉडी जिथे ठेवतात त्या रूममध्ये घेऊन जातात. त्या रूममध्ये आता सागर, लकी आणि मिहीर तिघही गेलेले असतात. सागर आता डेड बॉडी बघायला तयार नसतो. तो खूपच घाबरलेला असतो. तो म्हणतो, मुक्ता आणि सई ह्यांचं असे होणारच नाही आहे, मुक्ता आणि सई इथे नसणारच आहेत. त्यावेळी सागर तिथनं जाण्याचा प्रयत्न करतो, डेड बॉडी बघत नसतो. पण लकी म्हणतो, असं कसं चालेल दादा, आपण इथे बघण्यासाठी आलेलो आहे, आपल्याला हे बघावंच लागेल. मिहीर आणि लकी आता सागरला सांभाळून घेतात आणि डेड बॉडी बघायला भाग पाडतात. सागर डेड बॉडी बघतो तर ती सई आणि मुक्ताची नसते. आता सागर आणि मुक्ताने नवीनच खेळ खेळला असतो, सावनीला मूर्ख बनवलेलं असतं. आता सागर मुक्ताच्या प्लॅनमध्ये सावनी अडकलेली आहे. आता सावनीचे सागर मुक्ता मिळून कसे 12 वाजवतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.